तर भावांनो, इथं चक्रीवादळ आलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर राम राम भावांनो, welcome back to my another vlog. आणि आज आम्ही चाललोय परत माधवनगरला, आपल्या राहिलेल्या क्वालिटी कंट्रोलची साईट पूर्ण करायला. थोडं जाऊया चला. आणि तिथं आपला एक माणूस संदीप शिंदे यायला आला बघा, काय विचारणार आहे कोणाला आपल्याला. हे आला संदीप शिंदे. हे बोल की भावा, काय काय
Five minutes later.
इथं प्रॉब्लेम, एक पुढची जागा नाही आणि मध्ये आपण लग्न मारलं नाही, हा प्रॉब्लेम आहे इथं. एवढा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. तर भावांनो, टोटल आपल्या चार साईड पूर्ण झालेले आहेत क्वालिटी कंट्रोल चेक करून. आता आपण चालले पाचवी साईड चेक करायला. चला तिकडे जाऊन बघायचं तिथं काय गोळ आहे. तर भावांनो, आपण आलो आता तिसऱ्या साईडवर. ही साईड आपण केली नाही, दुसऱ्याने केलं आहे. इथे इन्व्हर्टर बंद पडला आहे. ते प्रॉब्लेम काय झाला ते बघायला आम्ही. मेन म्हणजे ए सी सप्लाय मेन झाला, याला डी सी सप्लाय आहे. सौरभला आपण खाली पाठवले. कुठे गेला सौरभ? कवाय देऊ नसतो. मेन सप्लाय लॉस्ट म्हणते ते मारे. इकडं असं दिसते आणि कॅमेरामध्ये असं दिसते. Grid current R C B trip झालाय का बघ पहिला.
आहे की.
आर सी बी ट्रिप झालाय. फ्यूज आहे काय? मेन स्विच आहे काय? मेन स्विच चेक कर बघू जरा, फ्यूज उठलाय काय. उचला सौरभला, उचला. नाही, लॉस्टच म्हणतोय अजून. टेस्टर तुझ्याकडे आहे माकडा, मी काय चेक करू? सप्लायच नाही साला. कुठे जोडला आणि कसं जोडलं त्याच्या आईचं टकली त्याच्या. असं वायरिंग करते ते. हे बघा भावानं कसं वायरिंग केलं बघा. हे जर नाज करायला नाही. चला, फ्यूज आहेत का व्यवस्थित? का काढायचं अजून?
तर भावानो, तिथं मेन स्विच पाक जाळायला, त्यामुळे आम्ही मेन स्विच नवीन टाकलाय. आणि आता आम्ही चाललो यशवंतनगरला. तिथे एखादा इन्व्हर्टर बदलायचा आहे. इन्व्हर्टर भावाला दुसऱ्यानं दुसऱ्या अं, दुसऱ्याचा इन्व्हर्टर त्यांच्या घरात लावला आहे, असं काहीतरी गोळ झालाय वाटतं. त्यामुळे ते इन्व्हर्टर काढायचं आपल्याला आणि त्या जागी दुसरा इन्व्हर्टर लावायचा. चला, जाऊन तेवढा लावायचा. भावांनो, तर भावांनो, आता मी इन्व्हर्टर बदलून चाललेलो आहे. हे बघा इन्व्हर्टर. यो इन्व्हर्टर त्यांच्या घरात लावलेला, त्याचा सिरियल नंबर दुसरा होता, त्यामुळे आता आपण येऊ द्यायला चाललो. चला ऑफिसला आपल्या. तर भावांनो, इथं चक्रीवादळ आलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. झूम करून दाखवतो तुम्हाला. दिसते काय? ओढायला आलं काय ते चक्रीवादळ?